माणूस व देश. इनामदार सर शाळेत फार प्रसिद्ध होते, कारण ते नेहमी आपला विषय जरा वेगळ्या पद्धतीने शिकवत असत. इनामदार सर हे राष्ट्रभक्त होते. त्यांना आपला देश, मातृभूमी याबद्दल प्रेम होते. ते एक उपक्रमशील शिक्षक असल्याने त्यांनी एके दिवशी मुलांना असाच एक उपक्रम सांगितला. भारताचा नकाशा, भला मोठा नकाशा असलेला एक कागद त्यांनी बरोबर आणला. त्यावर विविध प्रांताच्या हद्दी निरनिराळ्या रेषांनी दाखविल्या होत्या. शिवाय नकाशाच्या चित्रांच्या मागे सुद्धा एक चित्र सरांनी काढलं होतं. मग त्यांनी कात्री घेतली. त्यामागील भागावर जे चित्र होतं त्या चित्राचे जे निरनिराळे भाग होते त्यानुसार त्या चित्रांचे तुकडे कापले. अर्थातच भारताचा नकाशाही तुकडे झाले. मग सर म्हणाले, मुलांनो, आता हे तुकडे एकत्रित करा आणि भारताचे नकाशाचे चित्र पूर्ण करा. सारे विद्यार्थी सरसावले. हे तुकडे वेडेवाकडे कापले गेले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून पाहिले, पण त्यांना ते चित्र जोडणे जमले नाही. त्याच वर्गात सलील नावाचा विद्यार्थी होता. तो पुढे आला आणि म्हणाला, सर, मला एक संधी द्या, मी चित्र पूर्ण करतो. सलील तुकडे जोडू लागला. त्याने नकाशाच्या बाजूने चित्र जोडले नाही, तर मागील चित्राच्या बाजूने चित्र जोडायला सुरुवात केली. भारताचा नकाशाच्या मागच्या बाजूला माणसाचं चित्र इनामदार सरांनी काढलं होतं. सलीलने माणसाचं चित्र जोडलं आणि भारताचा नकाशा तयार झाला. इनामदार सरांनी सलीलला शाबासकी दिली आणि म्हणाले, देश म्हणजे सीमा नाहीत, तर देश म्हणजे माणूस. माणूस जोडला की आपोआप देश जोडला जातो. तात्पर्य, माणसाचे हितसंबंध चांगले असले की देशाची एकात्मकता सिद्ध होते.